दरवर्षीप्रमाणे रिसोड ते शिर्डी पायी पदयात्रा पालखीचं शहरामध्ये आगमन होतं. मुकुंदवाडी भागातील भक्तांच्या वतीनं दिंडीचं स्वागतही करण्यात आलं आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने साई भक्तांची उपस्थिती होती. श्री क्षेत्र शिर्डी येथे गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या उत्सवात देशभरासह महाराष्ट्रातून अनेक साई भक्त पायी दिंडी काढत साई संस्थान इथे येत असतात. गेल्या 15 वर्षापासून रिसोड गावातील गावकरी आणि साई भक्तांच्या वतीनं गुरुपौर्णिमा उत्सवासाठी रिसोड ते शिर्डी पदयात्रा सोहळ्याचे आयोजन केलं जातं. यावर्षी सुद्धा रिसोड येथील समस्त गावकरी आणि आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थ यांच्या वतीनं साई पालखी सोहळा काढण्यात आली आहे. गुरुवारी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये या पालखीचं आगमन झालंय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मुकुंदवाडी भागातील आशा प्रल्हाद शिंदे परिवाराचे आणि साई भक्तांच्या वतीनं पालखीचे उत्साहात स्वागत करत परिसरातील साई भक्त आणि मान्यवरांच्या हस्ते आरती करून साई गान करण्यात आलं. यावेळी पदयात्रातील सेवेकरी आणि साई भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रल्हाद शिंदे, आशा प्रल्हाद शिंदे, वरद रावत, रवी रावत यांचा सहकुटुंब मुकुंदवाडी परिसरातील आणि साई भक्तांची आणि सेवेकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या धार्मिक कार्यक्रमानंतर पायी पदयात्रा पालखी श्री क्षेत्र शिर्डीसाठी मार्गस्थ झाली.